या मालिकेच्या एक्साइटिंग भागामध्ये प्रेक्षकांनो आता एक्साइटमेंट वाढत चाललेली आहे, वाढत चाललेली आहे. म्हणजे या सगळ्यामध्ये आता एक्साइटमेंटची लेवल एकदम नेक्स्ट लेवलला गेलेली आहे. कारण कारण आता प्रियाचे आई वडील आलेले आहेत ते म्हणजे आता घरात अर्जुन आणि सायलीच्या. आता अर्जुनने सायलीचे आई वडील समजून आणलंय, पण पण महिपत आणि नागराज यांनी कसा प्लॅन फ्लॉप केलाय आणि कसं ही बबली आहे खोटं बोलून इकडे आले हे समोर आणलंय आणि थोबाड फोडत अश्विनच्या समोर प्रियाचं भांडफोड केलंय. पाहू. आता अर्जुन आलेला आहे पुन्हा एकदा त्यांच्या घरी. म्हणजे ज्या वेळेला अर्जुनने ते ड्रेस घेऊन गेलाय तेव्हा तो फोटो पाहिलाय आणि त्यानंतर त्याला घरी गेल्यावरती क्लिक झालंय की आपण जो फोटो पाहिला होता तो फोटो सायलीचा छोटेपणीचा होता का? नाही नाही, काही झालं तरी सुद्धा मी एकदा एकदा जाऊन आतमध्ये चेक करून येतो. आणि म्हणून म्हणून आता अर्जुन पुन्हा एकदा त्यांच्या घरी येतो आणि तो सांगायला लागतो की हा फोटो दाखवू शकाल का तुम्ही? यावरती ती बाई म्हणते हो. आणि ती फोटो दाखवल्यावरती अर्जुन तिला म्हणतो म्हणजे ही तुमची छोटी मुलगी? यावरती ती सांगते हो, जवळजवळ वीस ते बावीस वर्षापूर्वी माझी मुलगी आता ही हरवली, आम्ही तिचा शोध घेण्याचा प्रयत्न केला. असं आता ही खोटारडी आई प्रियाची सांगत असते. खरं तर शोधबीत घेण्याचा काहीच प्रयत्न केलेला नसतो, असंच ती आपलं बोलायचं म्हणून काहीतरी बोलते. पण त्याच वेळेला मग आता इकडे ती सांगायला लागते की हो आम्ही हिचा शोध खूप घेतला पण ती काही आम्हाला भेटलीच नाही. अर्जुन म्हणतो तुमची मुलगी कुठे आहे मला माहिती आहे. असं म्हटल्यावर ती मग आता लगेचच इकडे ती सांगायला लागते काय तुम्हाला माहिती आहे? यावरती अर्जुन म्हणतो हो चला मी तुम्हाला दाखवतो की आता तुमची मुलगी कुठे आहे ते. असं म्हटल्यावरती अर्जुन त्यांना घेऊन आता आपल्यासोबत यायला निघालेला आहे. आणि त्यानंतर मग आता इकडे महिपत आणि नागराज हे दोघं जण पाहतायत. महिपत नागराज हे पाहतायत की आता अर्जुन चाललाय, पण महिपत नागराजला अजूनही एक गोष्ट लक्षात येत नाहीये की अर्जुन घेऊन चाललाय तो त्यांना सायलीचे आई वडील आणि घेऊ म्हणून. आणि मग घरी आल्यावर अर्जुन सगळ्यांना आता मात्र आपल्याला दाखवलं जाते तेरा ऑक्टोबरच्या प्रोमोमध्ये की अर्जुन आता सगळ्यांना सांगत आहे की सायली सायली लवकर ये, मी आज एका खास व्यक्तीला घेऊन आलोय. सायलीला कळतच नाहीये. सायली आता लगेचच इकडे यायला निघालेली आहे. सायली आता तिकडे येते आणि सायली आता पाहायला लागते तर ती पाहायला लागते की अर्जुन सर कुणाला तरी घेऊन आलेत. आणि त्यावरती मग आता अर्जुन सांगायला लागतो सायली सायली हे बघ मी कुणाला घेऊन आलोय. यावरती सायलीला जरा आश्चर्याचा धक्का बसतो आणि सायली म्हणते अर्जुन सर हे कोण? यावरती आता इकडे अर्जुन सांगायला लागतो अगं असं काय करतेस, हे बघ हे तुझे बाबा. आणि त्यावेळेला आई बाबा दाखवल्यावरती सायलीला जरा धक्काच बसतो. तिला खरं तर आता प्रत्येक वेळेला आपल्या जुन्या गोष्टी आठवल्यावरती तिला खरं तर या सगळ्यामध्ये आता चक्कर येणं वगैरे असं होत असतं, पण पण यावेळेला तिला काहीच होत नाहीये. पण तरी सुद्धा आता अर्जुन सरांनी आपल्या आई वडिलांना आणलंय म्हटल्यावरती सायली आपल्या आई वडिलांची भेट घेते. पण पण आता इकडे त्यावेळेला.
इकडेच गडबडते ती म्हणजे प्रिया. प्रियाला या सगळ्यामध्ये आता चांगलाच झटका बसलेला असतो आणि त्याच वेळेला प्रिया विचार करते, अरे बापरे, हे तर माझे आई वडील आहेत, आता हे सायलीचे म्हणून आले, बरं झालं, हे तर अति उत्तम झालंय. पण तिच्या मागावरती असलेले राहू केतू, नागराज आणि आता महिपत हे तिला काही स्वस्त बसू देणार नसतात प्रेक्षक. आता इकडे महिपत आणि नागराज यांचा प्लॅन फसतो. ज्या वेळेला आता इकडे त्यांना कळतं की महिपत शेठ अहो आपल्याकडून चूक झालेली आहे, तुम्हाला कळतंय का? अहो त्या अर्जुन सुभेदारला कळलंय प्रियाचे आई वडील, पण त्यांना आता कळलंय की प्रियाचे आई वडील आता इकडे म्हणजे ते सायलीचे आई वडील म्हणून घेऊन गेलाय. यावरती महिपत म्हणतो हे आपल्या लक्षातच नाही आलं, कारण आपणच ते फोटो चेंज केलेत ना. एक काम करूया, एक काम करायचं आहे आता महिपत शेठ आपला पवार आहे ना हवालदार, त्याला वापरायचं. त्या तो कसा आहे, सावंतच्या जवळचा आहे. आता सावंतच्या जवळचा असल्या कारणाने तो आता काहीतरी पिन मारेल, त्या पवारला बोलवून घ्या बरं महिपत शेठ, असं म्हणत आता इकडे नागराज महिपतला पवार हवालदाराला बोलवायला. आता पवार हवालदार आल्यावरती मग आता महिपत सांगायला लागतो, काय तुमचं दर्शन तर दुर्मिळच झालंय. तो म्हणतो काय गरीबाची चेष्टा करताय सर, तुम्ही हल्ली कुठे मला काय काम देताय, तुमचं तर काम झालंय. यावरती महिपत म्हणतो काम झालेलं नाहीये, उलट काम. अहो ज्या मुलीचे आई वडील दाखवायची होते त्या मुलीचे आई वडील दाखवता आलेच नाहीयेत. तुम्हाला समजा समजतंय का महिपत शेठ? अहो ते वेगळ्याच मुलीचे आई वडील म्हणून झालेत असं ते पवारांना सांगतात. त्यावरती पवार आता म्हणायला लागतात काय करायचंय. यावरती मग आता महिपत सांगायला लागतो एक काय काम करायचं माहितीये, एक काम एकच करायचं आहे की आपण आपण आता तुम्ही सावंतना सांगून म्हणजे भेट घ्या आपल्या रविराजांची. रविराजांची भेट घेतलीत की त्यांना आता समजून जाईल, त्यांना समजून जाईल की आता नक्की तुम्हाला काय बोलायचंय. यावरती तो म्हणतो हो पण रविराज सरांना सांगू काय? यावरती तो सांगतो आपण सांगतोय ना तुम्हाला काय सांगायचं ते, कशाला एवढा विचार करताय. आणि महिपत आणि नागराज आता पूर्णपणे वेगळाच प्लॅन करतात आणि ते आता सावंत आणि आता पवार यांच्यामार्फत रविराजांच्याकडे आता खूप मोठी माहिती पोहोचवण्याचं काम करतात. ज्या वेळेला ते आता रविराजांच्याकडे माहिती पोहोचवण्याचं काम करत असतात तेव्हा आता इकडे पवार पैसे घेतो आणि रविराजांकडे येतो आणि अर्जुनला पण तिकडे बोलवतो आणि तो सांगतो मी तुम्हाला इकडे बोलवलंय त्याचं कारण एक महत्त्वाचं आहे. यावरती रविराज म्हणतात कारण कसलं कारण, काय झालंय? यावरती ते सांगतात तुमच्याकडे जे काही तुमच्या आता बायकोचे मडून आलेले आहेत ना आई वडील, तर ते काहीतरी गोलमाल आहे. म्हणजे कसं आहे माहिती आहे का, तुम्ही आता तिला आई वडील बनवून आणलेले आहेत, पण या सगळ्यामध्ये आता त्यांची मुलगी आहे ना, त्यांच्या मुलीचा एक क्रिमिनल बॅकग्राऊंड आहे. तुम्ही तुम्हाला कळतंय का मी काय बोलतोय ते? यावरती मग आता इकडे सांगायला लागतात रविराज काय बोलताय तुम्ही, सायलीचा आणि क्रिमिनल माइंड? अर्जुन म्हणतो असणं शक्यच नाही. तेच सांगण्याचा पवार म्हणतो मी तुम्हाला प्रयत्न करत आहे, मी तेच सांगतोय की आता त्यांची मुलगी ही आता पळालेली होती एका ह्याच्यामधून, आता तुमची बायको तशी आहे का? त्यामुळे तुम्ही जरा विचार करा, काहीतरी गडबड आहे, कोणीतरी या सगळ्याच्या मागे आता तुम्हाला असं दाखवण्याचा प्रयत्न करतंय की ही मुलगी सायली आहे म्हणून, पण सत्य काहीतरी वेगळंच आहे. यावरती अर्जुन म्हणतो तुम्ही हे कसं कॉन्फिडेंटली सांगू शकता? यावरती तो म्हणतो मला आतल्या गोटातल्या काही गोष्टी माहिती आहेत, सावंत तुमचे खास आहेत म्हणून मी सांगायला आलो. यावरती आता रविराजांना प्रश्न पडतो हे काय आहे? आणि त्यानंतर रविराज म्हणतात सिनियर मला सुद्धा हे पटत नाहीये. यावरती पवार म्हणतात हे बघा, तुम्हाला जर का असं वाटतंय की मी खोटं बोलतोय तर एक काम करायचं, तुम्ही एक काम करा की तुम्ही ताबडतोब लगेचच आता हे कागदपत्र बघा. आणि सगळे कागदपत्र ज्या वेळेला आता पवार दाखवतो त्यावेळेला मात्र आता खूप मोठा खुलासा झालेला आहे. पवार ते कागदपत्र दाखवतो आणि आता तो सांगायला लागतो ही बबली, ही बघा, ही आता आलेली आहे, कुठे होती राहत होती माहितीये तुम्हाला? ही होतीच बालसुधारगृहामध्ये. आता तुम्हीच मला सांगा बालसुधारगृहामध्ये कुणाला ठेवलं जातं, कोण असतं बालसुधारगृहामध्ये? यावरती मग आता इकडे अर्जुन म्हणायला लागतो नाही नाही खरंच काहीतरी गडबड असेल सिनियर, आपण एक काम करूया, आपण ना या सत्याचा शोध घेऊया. यावरती पवार म्हणतो हे बघा तुम्हाला या सगळ्यामध्ये ही फोटो बघा, हा फॉर्म बघितलात ना तर याच्यामध्ये तुम्हाला तिच्या खाणाखुणा दिसतील, तर तुम्ही बघा की तुमच्या बायकोच्या अंगावरती अशा खाणाखुणा आहेत का. यावरती रविराजांना आता हे म्हणणं पटतं आणि रविराज सांगायला लागतात सिनियर ज्युनियर मला सुद्धा हे म्हणणं पटतंय, म्हणजे बघा तू विचार कर की काही झालं तरी सुद्धा जर का आता इकडे सायलीच्या याच्यावरती अशा खुणा असतील तर ठीक आहे ना, मग काही हरकतच नाहीये. यावरती मग आता लगेचच इकडे सांगायला लागते, म्हणजे रविराज सांगायला लागतात हे बघ मला ह्यांचं म्हणणं पटतंय पण सध्या सायलीला काही सांगू नको. अर्जुन म्हणतो हो सिनियर मला सुद्धा विश्वास बसणं शक्य नाहीये की सायली ही अशा पद्धतीची वागू शकते. आता तोपर्यंत इकडे प्रियाने महाकांड रचलेलं असतं, कारण प्रियाला आता एक कुणकुण लागलेली असते ती म्हणजे वेगळ्याच गोष्टीची. आता प्रिया इकडे तमाशा सुरू करते, म्हणजे आता प्रेक्षकांनो प्रियाला माहिती आहे ना की आपला भूतकाळ कसा गेलेला आहे आणि तोच भूतकाळ सायलीचा बनून आलाय. मग ज्या वेळेला सायलीचे आई वडील आलेले आहेत त्यावेळेला प्रियाने आता तमाशा सुरू केलेला आहे. प्रिया इकडे सांगत आहे काय ही अहो ही आश्रमामध्ये आता इकडे चोरी करताना पकडून आलेली आहे. यावरती सायली म्हणते काय बोलतेस तू? यावरती मग आता लगेचच ती सांगते हो ना, विचार ना तुझ्या आई वडिलांना विचार ना, का का तुला हे सगळं केलंय ते. यावरती सायलीला काहीच कळत नाही प्रिया का अशी बोलतीये आणि हिला कसं माझं सत्य माहिती, ही तर माझ्या नंतर आली होती ना. सायलीला खूप मोठा धक्का बसतो, पण प्रिया प्रिया मोठ्या टेचात सगळ्यांना सांगायला सांगा तुम्ही सांगा खोटारडे आहात ना तुम्ही, तुम्ही तुमच्या मुलीला पाच वर्षाची असताना दिलं होतं ना एका बाईला, मला सगळं माहितीये. यावरती आता ती बाई म्हणायला लागते ए काय बोलतेस तू पोरी, माझ्या पोरीला का मी देईन. यावरती प्रिया म्हणते खोटं बोलताय का तुम्ही, एक त्या बाई होत्या ना त्यांच्याकडे तुम्ही तिला दिलीत ना, दिलीत कशाला, तुम्ही तिला विकलीत ना, तुम्हाला माहित नाहीये का? असं म्हटल्यावरती मग आता लगेचच इकडे सांगायला लागते प्रिया, बोला बोला विकलीत ना तुम्ही? असं म्हटल्यावरती हिला ह्या पोरीला सत्य कसं माहिती? आणि त्यावरती ती बाई म्हणते नाही नाही ग, तू वेड्यासारखं काय बडबडतेस? यावरती प्रिया म्हणते वेड्यासारखं नाही, मला माहिती आहे आणि तुमची ही मुलगी बालसुधारगृहात होती, त्यानंतर इकडे आली. कळतंय का तुम्हाला सुभेदार फॅमिलीला तुम्ही कुणाची बाजू घेताय आणि कुणाला हे करताय? आता प्रियाला आपला भूतकाळ सगळा माहिती असतो प्रेक्षकांनो, आतापर्यंत ती गप्प बसलेली असते फक्त हे करण्यासाठी की काही झालं तरी सुद्धा उद्या उद्या ज्या वेळेला सायलीवरती हे येईल तेव्हा बरोबर हल्ला करायचा अशा हिशोबामध्ये ती आता तयार झालेली असते. आणि त्यामुळे त्यामुळे आता इकडे प्रिया लगेचच हे सगळं बोलायला लागते आणि प्रिया आता सांगायला लागते, बोला सांगा लवकर, तुमची मुलगी तुम्ही विकली होतीत ना? या तिकडे प्रतिमा येते आणि तिचं थोबाड फोडायला लागते. प्रतिमा सांगायला लागते काय चाललंय काय तुझं, काय करतेस का तू? सायली असं कधीच वागू शकणार नाहीये. यावरती सायली म्हणते हो प्रिया काय बोलतेस तू? प्रिया सांगते ठीक आहे, तुमचा माझ्यावरती विश्वास नाहीये, पण तुझ्या आईवरती तुझ्या वडिलांवरती नक्कीच तुझा विश्वास आता बसलेला असेल ना? मग एक काम करायचं, त्यांना विचारायचं, विचार त्यांना. असं म्हटल्यावरती मग आता इकडे ते सांगायला लागतात अगं असं काय करतेस? यावरती अर्जुन आणि रविराज तिकडे येतात. एक मिनिट, आत्ता सगळ्याचा सोक्षमोक्ष होईल. आणि प्रियाने केलेलं कारस्थान आता प्रियाच्याच अंगावरती एका विचित्र पद्धतीने प्रेक्षकांना उलटतं. त्यावरती रविराज म्हणतात एक मिनिट, आत्ताच्या आत्ता सगळं समोर होणार आहे की कोण खरं आहे आणि कोण खोटं आहे, आणि त्यावेळेला सगळ्या गोष्टी आपल्याला उलगडता येणार आहे, कळतंय का? असं म्हटल्यावरती मग आता लगेचच इकडे रविराज सांगतात आत्ताच आम्हाला यांच्या मुलीच्या जन्मखुणांच्या बद्दल कळलंय, आता ह्यांच्या समोरच सगळं सत्य होऊन जाईल, कोण खरं कोण खोटं सांगा तुम्ही, तुमच्या मुलीच्या अंगावरील जन्मखूण. यावरती प्रिया गडबडते, प्रिया गडबडते आणि प्रिया म्हणते बाबा असं काय करताय, अहो हिच्याच जन्मखूण असणार आहे ना, माझी कशी जन्मखूण, पायावरचं तुळशीपत्र, तशी हिची सांगा, हिची सांगा जन्मखूण. यावरती प्रियाच्या तोंडून तुळशीपत्राचं सत्य बाहेर आल्यावरती मग मात्र आता सायली वेगळ्याच पद्धतीने रिॲक्ट करते. सायली म्हणते एक मिनिट, काय बोलतेस तू प्रिया, माझ्या तुझ्या पायावर तुळशीपत्र, तुझ्या पायावरती तुळशीपत्र कधीपासून आलं? अगं तुळशीपत्र ही खूण माझ्या पायावरची आहे ना. आता सगळ्यांना धक्का बसतो, प्रियाला जास्त धक्का बसतो. काय बोलतेस तू सायली, ते माझ्या पायावरची जन्मखूण आहे, सांगा सांगा तुम्ही सांगा, तुमच्या मुलीच्या पायावरती काय जन्मखूण आहे, बोला बोला तुम्ही बोला. असं म्हणत ती आता एकदम विचित्र पद्धतीने घाबरलेली असते, कारण या सगळ्यामध्ये आता घाबरलेली असल्या कारणाने तिला आता काय बोलावं काय करू नये काही सुचत नसतं. आणि त्याच वेळेला रविराज सायलीच्याकडे येतात, काय तुझ्या पायावरती तुळशीपत्राची खूण आहे? सायली सांगते हो, आणि हिच्या पायावरती ती खूण याच्या आधी सुद्धा कधी नव्हती आणि आत्ता सुद्धा कधीच नाही आहे. असं म्हटल्यावरती मग आता रविराजांना खात्री पटते, नाही नाही काही झालं तरी सुद्धा ही गोष्ट शंभर टक्के खरी आहे की ही सायली ही तन्वी नाही आहे. रविराज म्हणतात, बोल तुमच्या मुलीच्या आता इकडे खूण सांगा. त्यावरती ते सांगतात, हीच आमची मुलगी, हीच आमची मुलगी. यावरती आता इकडे ती सांगते, मी ओळखलंय, कारण कसं आहे माहितीये का, ही इतकी शांत सौम्य ही आमची मुलगी असूच शकत नाहीये. आणि सगळ्यात महत्वाची हिची खूण मी ही पकडलेली आहे की आमची मुलगी ही आता पटर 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 याच्या आधी पण बोलायची, आणि इतकंच नाहीये तर ही आमची मुलीची अजून दुसरी जन्मखूण हिच्या हातावरती गोंधळ आहे. यावरती आता इकडे प्रिया गडबडते. प्रिया सांगते, नाही नाही, चुकीचं बोलताय तुम्ही, हिच्या हातावरती गोंधळ आहे, माझ्या हातावरती गोंधळ नाहीये, माझ्या हातावरती गोंधळ नाहीये, चुकीचं बोलताय, चुकीचं बोलताय असं म्हणत प्रिया आता चांगलीच गडबडते. आणि प्रिया या सगळ्यामध्ये आता इकडे विचार करायला लागते, नाही नाही, हे सगळं काय चाललंय, मी आता या सगळ्यामध्ये जर का अडकले तर खूपच मोठा गोंधळ होईल. ती म्हणते, खोटं बोलताय तुम्ही. ती बाई सांगते, नाही ग पोरी, तूच माझी पोरगी आहेस, बघ बघ तुझ्या हातावरती गोंधळ. आता प्रियाचं गोंधळ दाखवल्यावरती एका झटक्यात प्रॉब्लेम सॉल्व्ह झालेला आहे प्रेक्षकांनो. आणि आता प्रियाला या सगळ्यामध्ये सत्य बरोबर प्रियाचं अंगलट आलेलं आहे. प्रिया पूर्णपणे गडबडलेली आहे आणि प्रियाचा पर्दाफाश झालाय. आता काय करू आणि काय नको, नाही नाही तुम्ही नाही माझे आई वडील. यावरती मग रविराज वकील सांगायला लागतात, एक सांगा मला, म्हणजे तुला कसं काय हे सगळं माहिती? सायलीचे आई वडिलांनी तिला आता पाच वर्षाची असताना विकलं. दुसरी गोष्ट, सायलीच्या आई वडिलांनी तिला विकल्यावरती सायली आता आश्रमातून आश्रमात यायच्या आधी सुधारगृहात होती, त्या बाईकडून पण पळाली. हीच गोष्ट आता तुला कशी माहिती जी सायलीला पण माहिती नाही? असं म्हटल्यावरती आता एक एक करत बिंग फुटलंय. रविराज म्हणतात, आम्हाला याच्या आधी सत्य समजलं होतं, पण आता तुझ्या तोंडून सत्य वदवून घेण्यासाठी सगळा प्लॅन झालेला आहे आणि तू याच्यात अडकलेली आहेस. माझी मुलगी सायली आहे, तन्वी नाही. चिडलेली प्रतिमा फाटकन प्रियाचं थोबाड फोडते. प्रियाचं थोबाड फोडत आता इकडे ती सांगायला लागते, किती किती आमच्यासोबत आता इकडे खेळशील, मला खरंच कळत नाहीये. तू आता हे जे काही वागतेस ना ते मला अजिबात आवडत नाहीये. असं म्हटल्यावरती आता इकडे ती चिडते आणि आता रागारागात प्रतिमावरती हात उगारते. तू तर असं म्हटलं ती रविराज थोबाडीत देतात, आमची मुलगी आम्हाला मिळाली, जी हवी होती तीच आमची मुलगी आहे, चालती हो. आता असं म्हटल्यावरती प्रिया चांगलीच गडबडते. प्रियाचं भांडं फुटलंय प्रेक्षकांनो.